नमस्कार मित्रांनो, आज आपण <clears throat> साळेगावला चाललो होतो बाजार शूट करा, परंतु जाता वेळेस हे जे बैल पाहताय तुम्ही, धारूळवाल्याचे बैल आहेत वाटते, तर ते अडवलेत बजरंग दलवाल्यांनी आणि ते अडवून आता पोलीस वगैरे आलेले आहेत तिथं, त्यांची कारवाई चालू आहे सध्या. आता पलीकडे आहेत पाच सात.
गाडी कुठे आहे?
सध्या जे आहे हे बजरंग दलवाल्यांनी धरलेले हे आणि हा माल आता पोलीस येऊन इन्क्वायरी वगैरे चालू वाटते त्यांची. काय गोशाळेत जमा होणार का साहेब हे? कारवाई झाल्यानंतर.
हे कमी आहे, त्याचं कमी आहे. ते 7 वर्षाचं आहे, ते दोन 7-7 वर्षाचे, ते वयस्कर आहे दोन.
चला, बाजार फुटलाय मित्रांनो पूर्ण. यायलाच उशीर झाला मला. पूर्ण बाजार फुटलाय आणि बैल जे आहेत मित्रांनो, साळेगावच्या बाहेर जाताना बजरंग दलवाल्याने बरेचसे बैल अडविले होते, 8-10 बैल. त्याच्यामुळं थोडा उशीर तिथं बी झाला मला. पाहत आहे बाजार, आजचा बाजार काढायला आता बैलच नाही राहिले तर काय व्हिडिओ काढा. बाजार फुटलाय सगळा. चला, भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.